गुरुवारच्या पालखीची आरती दुपारती संपल्यानंतर दुपारती केल्यानंतर लगेच तात्काळ प्रस्थानला आपल्याला जाता येईल. एक दोन ते अडीच तासाचा प्रतिवर्षीच्या पेक्षा थोडा उशीर होणार आहे.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी प्रस्थान आज आळंदीतून होतंय, मात्र पालखी प्रस्थानाच्या वेळेत बदल झालाय. खरं तर पहिल्यांदाच हा बदल या ठिकाणी होतोय. आपल्यासोबत देवस्थानचे विश्वस्त आहेत. बाबा, खरं तर पहिल्यांदाच माऊलींच्या पालखी प्रस्थानाच्या वेळेत बदल होतोय.
नाही, असं नाही आहे की ज्या ज्या वेळेस गुरुवार आलेला आहे ज्येष्ठ वद्य अष्टमीला त्या त्या वेळेस रात्री प्रस्थान झालेलं आहे. पण आता मागच्या काळामध्ये सात आठ वर्षात नसल्यामुळं स्मृती नाही, पण आमच्याकडं पत्रिका ज्या ज्या छापलेल्या आहेत ते रेकॉर्ड आहे. गुरुवार झाल्यानंतर दुपारती होती आणि नंतर प्रस्थान होतं आणि दुपारतीची परंपरा ही सूर्यास्तानंतरची आहे. याच्यापूर्वी नऊ दहा वाजता प्रस्थान झालेलं आहे. उलट यावर्षी आम्ही सर्वांनी एकत्रित वारकऱ्यांचा विचार केला, सकाळची वाटचालीचा दुसऱ्या दिवसाचा विचार करून लवकरात लवकर प्रस्थान किती वाजता करता येईल, तर आपल्याला साडेसात वाजता गुरुवारच्या पालखीची आरती दुपारती संपल्यानंतर दुपारती केल्यानंतर लगेच तात्काळ प्रस्थानला आपल्याला जाता येईल. एक दोन ते अडीच तासाचा प्रतिवर्षीच्या पेक्षा थोडा उशीर होणार आहे.
काय गुरुवारची परंपरा असते?
गुरुवारची प्रत्येक गुरुवारी नित्य पालखी मंदिरामध्ये देऊळवाडामध्ये माऊलींच्या पादुकांची परिक्रमा होते. रात्री नऊला पालखी निघते, रात्री बारापर्यंत तीन तास परिक्रमा होते आणि जी रोजची सायंकाळी साडेआठची दुपारती असती ती रात्री बारा वाजता गुरुवारच्या दिवशी होत असते. ती बाराची दुपारती आपण यावेळेस साडेसातच्या दरम्यान करतोय.
पाऊस आहे, यात काही मार्गात बदल होईल का काही?
नाही, मार्गामध्ये काही बदल होणार नाही, कारण संख्या एवढी मोठी असते वारकऱ्यांची आणि लगतच गांधीवाडा आहे, तिथून इतक्या तिथेही त्या दिशेने उलट्या दिशेने दिंड्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी येत असतात. म्हणून जी दरवर्षी जी परिक्रमेचा भाग आहे सायंकाळचा प्रस्थान झाल्यानंतर देव विसावण्याचा, त्या मार्गानेच आपले Palkhi Sohala जाणार आहे.
Palkhi Sohala मार्गात बदल होणार नाही, मात्र वेळेत या ठिकाणी यंदाच्या वर्षी बदल होणार आहे. याचं कारण गुरुवारची विधिवत पूजा असते, पालखी प्रस्थान असतं. हे प्रस्थान झाल्यानंतर आषाढी वारी प्रस्थान या ठिकाणी होईल असं देवस्थानकडून स्पष्ट करण्यात आले. Rohidas Gadge, Saam T V news, Alandi, Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.